जय शिवराय. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार दिनांक तीन नऊ दोन हजार अठरा रोजीची कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार आवार आळेफाटा. आज आपण आळेफाटा येथील डाळिंबाचे बाजारभाव पाहणार आहोत. तरी डाळिंबाचे बाजारभाव हे प्रति वीस किलोग्रॅमप्रमाणे आहेत याची नोंद घ्यावी. तरी दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजच्या बाजारभावाची माहिती आपण घर घरबसल्या पाहू शकता. तसेच यूट्यूबवरून शेअर करून फेसबुक व व्हॉट्सअपवर आपल्या शेतकरी बांधवांना पाठवू शकता. तरी आजच आपल्या बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पाहूया डाळिंबाचे बाजारभाव. डाळिंबाचे बाजारभाव प्रति वीस किलोप्रमाणे आहेत. काही कॅरेट जम्बो साईजची बाराशे ते पंधराशे रुपये, नंबर एकचे एक हजार ते बाराशे रुपये, नंबर दोनचे सहाशे ते एक हजार रुपये व नंबर तीनचे दोनशे ते सहाशे रुपये याप्रमाणे आज विक्री झाली. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील बाजारभावासह. तोपर्यंत नमस्कार.